नमस्कार सर्व पालकांना. तुम्ही तुमच्या मुलांचं ग्रास्पिंग लेव्हल वाढण्यासाठी, कॉन्सन्ट्रेशन, फोकस आणि व्हिजन क्लिअर होण्यासाठी मिड ब्रेन ॲक्टिवेशन हा कोर्स केलेला आहे का? हा कोर्स जर केलेला नसेल तर तुम्ही नक्कीच तुमच्या मुलांसाठी ह्या कोर्ससाठी एनरॉल केलं पाहिजे, कारण मिडब्रेन ॲक्टिवेशन म्हणजे थोडक्यात मुलांचा मध्य मस्तिष्क जागृत केला जात असतो आणि मुलांमध्ये इनट्युशन पॉवर क्रिएट केली जात असते. म्हणजे त्यांचा लेफ्ट ब्रेन आणि राईट ब्रेन बॅलन्स करून विद्यार्थ्यांमध्ये डिसिजन मेकिंग पॉवर क्रिएट होत असते. त्याच पद्धतीने ह्या कोर्सेसमध्ये ब्रेन जिम एक्सरसाइज असतात आणि आयबॉल एक्सरसाइज असतात आणि मेडिटेशनवर भर दिलेला असतो. म्हणून मी ह्या ठिकाणी पालकांना सांगू इच्छिते की तुम्ही तुमच्या मुलांचा मिड ब्रेन ॲक्टिवेशन हा कोर्स केलाच पाहिजे. त्याच पद्धतीने अबॅकसमधून विद्यार्थ्यांचं कॅल्क्युलेशन फास्ट होत असतं, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन वाढत असतं आणि बोथ हँड्स ॲक्टिव्हिटीज होत असल्यामुळे ॲटोमॅटिक त्यांचा फोकस डेव्हलप होत असतो आणि वेदिक मॅथमधून विद्यार्थ्यांचं स्पीड आणि ॲक्युरेसी दोघं मोठ्या प्रमाणात डेव्हलप होत असतात. हाय, मी Chhaya Patil, students brain development coach. Me abacus आणि वेदिक मॅथ तसेच मिडब्रेन ॲक्टिवेशनमधून विद्यार्थ्यांचा ब्रेन डेव्हलपमेंटवर काम करत असते. ऑनलाईन आणि ऑफलाईन कोर्सेस अवेलेबल असतात, त्याच्यासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकतात 8830489261. त्याच पद्धतीने मी फ्रँचायझी देऊन ट्रेनिंग देत असते, जेणेकरून तुम्ही ट्रेनिंग घेतल्यानंतर तुमच्या शहरात हे कोर्सेस कंडक्ट करू शकतात. This is the most golden opportunity for everyone. Thank you.